मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी खुशखबर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. महागाई निर्देशांक आकडेवारी आली समोर, मोठी वाढ होणार डीएमध्ये अशी बातमी पुढे येत आहे. याबद्दलचे चार्ट सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, सविस्तर बातमी समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची आकडेवारी समोर आलेली असून कर्मचाऱ्यांना लवकरच मोठी महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. त्याचबरोबर सरकारी कर्मचाऱ्यांच्या आणखी एका भत्त्यामध्ये वाढ होणार आहे. तर काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. महागाई निर्देशांक आकडेवारी जाहीर. मित्रांनो, नुकतेच जुलै महिन्यात महागाई भत्त्याची वाढ केल्यानंतर आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा महागाई भत्ता वाढ मिळण्याची चर्चा सुरू आहे. आपल्याला माहीत असेल की कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यासाठी A I C P I निर्देशांकाचा विचार केला जातो. जर आपण सध्याची परिस्थिती पाहिली तर जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरसाठी A I C P I निर्देशांक जाहीर केले आहे. सध्या निर्देशांक एकशे सदोतीस पॉईंट पाच अंकावर आहे, तर महागाई भत्ता स्कोअर अठ्ठेचाळीस पॉईंट चौपन्न टक्क्यावर पोहोचला आहे. ऑक्टोबरमध्ये हा आकडा एकोणपन्नास टक्क्याहून अधिक होईल असा अंदाज आहे. सध्या नोव्हेंबर आणि डिसेंबरचे आकडेवारी येणे बाकी आहे. डिसेंबर दोन हजार तेवीसचे A I C P I निर्देशांक आल्यानंतरच एकूण महागाई भत्त्यात किती वाढ होईल हे अंतिम होईल. महागाई भत्ता कॅल्क्युलेटरबद्दल माहिती पहा मित्रांनो. सातव्या वेतन आयोगांतर्गत A I C P I क्रमांक जुलै ते डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता ठरवला जाणार आहे. सप्टेंबरच्या आकडेवारीनुसार महागाई भत्ता अठ्ठेचाळीस पॉईंट पन्नास टक्क्यावर पोहोचलेला आहे. आणखी तीन महिन्याचे आकडे येणे बाकी आहेत. त्यात आणखी दोन पॉईंट पन्नास टक्क्यांची झेप दिसू शकते असे तज्ज्ञांचे मत आहे. एकंदरीत विचार करावायचा झाला तर सद्यस्थितीचा आढावा घेतला असता महागाई भत्ता ग्राहक निर्देशांकाच्या आकड्यावरती अवलंबून असतो. सध्याच्या ट्रेंडनुसार महागाई भत्ता एकावन्न टक्क्यापर्यंत पोहोचण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. डी ए हाईक चार्ट इथं आपण दाखवत आहोत. पहा मित्रांनो, कोणत्या महिन्यात किती महागाई निर्देशांक होता. जानेवारीमध्ये त्रेचाळीस पॉईंट शून्य आठ, फेब्रुवारीमध्ये त्रेचाळीस पॉईंट एकोणऐंशी टक्के, मार्च महागाई मार्चमध्ये चौवेचाळीस पॉईंट सेहेचाळीस टक्के, एप्रिलमध्ये महागाईचा निर्देशांक हा पंचेचाळीस पॉईंट शून्य सहा टक्के, मेमध्ये पंचेचाळीस पॉईंट अठ्ठावन्न, जूनमध्ये सेहेचाळीस पॉईंट पंचवीस, जुलैमध्ये सत्तेचाळीस पॉईंट पंधरा, ऑगस्टमध्ये सत्तेचाळीस पॉईंट अठ्ठ्याण्णव, सप्टेंबरमध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट चौपन्न, ऑक्टोबरमध्ये एकोणपन्नास पॉईंट पंच्याण्णव, नोव्हेंबरमध्ये पन्नास पॉईंट एकवीस, डिसेंबरमध्ये पन्नास पॉईंट त्र्याण्णव. तशा प्रकारे मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.